श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे भक्त होते. केली प्रतिज्ञा आणि लागलोय कामाला. त्यामुळे आता मागं वळून बघायचंच नाही.
तू आणि मी, मी आणि
तुझा मित्र बाजूला जाऊन सारखा कोणाशी बोलत असतो रे? तुझ्या मित्राला कोणी आवडते का?
आपली
मुलं आपल्या पसंतीने प्रेम करतात, पण मुली आपल्या विश्वासाने.
मी and you.
मला वाटतं तू जावं आणि निशाला सगळं खरं सांगावं.
आपल्याला माहिती ना आपण काय करतोय, का करतोय.
तुझं मनात आणलं किंवा ठरवलं तर कुठली गोष्ट करू शकतो.
मी माझा भूतकाळ कधी विसरूच शकणार नाही.
अरे अशक्य गोष्टच प्रयत्नाने शक्य होती.
संकटाची माळ लावावं लागणार आहे त्यांच्या अंगावर.
एवढ्यात हिंमत हारलास तू.
तुम्हाला मेहनतच करायची नाही ना, तुम्हाला आयत्या पिठावर रेगोटा मारायची.
तात्या, माझं चुकलं, मला माफ करा तात्या.
मला नाही माहीत आलो की माझं भविष्य काय असेल.
I can't live without you. आपल्या ह्या परिस्थितीमुळे तू तिला नाही म्हणतोस ना? मी पण पाहतेस तू कसं माझ्या पहिल्या प्रेमाला स्वीकारत नाही.
जोडीला मला माझा राखू हवा, जोडीला मला माझा.
हॉस्टेलला नाही, कॅम्पसमध्ये नाही, त्या डोंगरावरती गिटार वाजवायला जाते तिथे नाही, दुपारपासून गायब आहे, फोन बंद आहे त्यांचा.
किडनॅपिंगची शक्यता वाटते, आपल्याला पोलीस कंप्लेंट करावं लागेल.
तुझा दुश्मन माझा दोस्त.
ए सुरदास, आता ना मी तुला शेवटचा विचारतो, कुठं नेणार आहेस लक्ष्मीला?
सावध होत प्रत्येक बाबींचा बॅकअप प्लॅन तयार ठेवावा लागेल आपल्याला.
जे काय करणार ना ते एकदम असं जबराट असणार आणि त्यासाठी आम्ही काहीही करू.
काही
काहीही. जय भवानी.